बहुतेक क्लायंटचे काही क्वेरीज असतात, त्याच्यापैकी एक महत्त्वाची क्वेरीज म्हणजे आत्तापर्यंत मी जे काही इन्व्हेस्टमेंट केली तर त्याचा पूर्ण रिपोर्ट मला कसा मिळेल. तर यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एन जेच्या ई वेल्थवर लॉग इन करण्याची मुळीच गरज नाही. एक एन जेचा व्हाट्सअप सर्विस नंबर आहे, तर सर्वप्रथम हा नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करणं गरजेचं आहे. हा नंबर आहे six three five double nine double zero one double five. तर आज मी तुम्हाला Valuation रिपोर्ट कसा काढायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. काय केलं, आता इथे डेट ऑफ बर्थ एंटर करायचा. डेट ऑफ बर्थ आपल्या D D M M four time Y फॉर्मॅटमध्ये आपल्याला एंटर करायचं आहे. त्यानंतर कोणकोणत्या सर्व्हिस मिळेल, ट्रान्झॅक्शन आपण काय करू शकतो, वेगवेगळ्या रिक्वेस्ट आपण जनरेट करू शकतो. ई मॅन्डेट आपल्याला रजिस्टर्ड करायचं असेल तर ई मॅन्डेट रजिस्टर्ड करू शकतो. हेल्प व्हिडिओ बघायचे असेल तर हेल्प व्हिडिओ बघू शकतो. आता आपल्याला बेसिकली Valuation रिपोर्ट्स मिळवायचा आहे, तर दोन नंबर क्लिक करूया आपण आणि सेंड करूया. आता Valuation रिपोर्ट्ससाठी आपल्याला रिक्वेस्टमध्ये आपण गेल्यावर तर पहिला डी पी होल्डिंग स्टेटमेंट मिळू शकतो, second W A transaction confirmation note, third option जो आहे तो म्युच्युअल फंड व्हॅल्युएशन्स रिपोर्ट्स आहे, फोर्थ ऑप्शन टॅक्स स्टेटमेंट आहे. टॅक्स स्टेटमेंट मिळवायचं तर आपण याच पद्धतीने मिळवू शकतो. त्याच्यानंतर फिफ्थ क्लायंट मास्टर लिस्ट जर आपल्याला मिळवायचं असेल तर जस्ट फिफ्थ ऑप्शन सिलेक्ट करून आपण पुढे प्रोसेस करू शकतो. त्याच पद्धतीने डी पी चार्जेस स्टेटस आणि सेवन्थ ऑप्शन आहे update income and net worth state net worth. आता इथे आपल्याला म्युच्युअल फंड Valuation रिपोर्ट मिळवायचा आहे, म्हणून जस्ट तीनवर मी क्लिक केलं, सेंड केला. इथे तो पिरियड विचारतो, तर आपल्याला ड्युरेशन टाकायचं आहे. ॲज ऑन डेट म्हणजे आत्तापर्यंतचा आपल्याला Valuation रिपोर्ट मिळवायचा आहे, तर ॲज ऑन डेट सिलेक्ट करूया आणि सेंड करूया. अशा पद्धतीने आपल्याला हा सर्व Valuation रिपोर्ट्स इथे आपल्याला मिळून जातो. तर नक्कीच या एन जेच्या व्हाट्सअप सर्व्हिसचा आपण फायदा घेऊ शकतो. अशाच पद्धतीचे काही व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.